आज या ठिकाणी मी भाषण करतोय, तुम्ही ऐकताय. उद्या पोलीस खात्याने इथं निर्णय घेतला की मी बोलायचं नाही आणि तुम्ही ऐकायचं नाही, हे कुठला कायदा? असं कुठं कायदा आहे? आणि असं असताना तुम्हाला इथं जमायचंच नाही, जमावबंदी तुमच्याच गावात, तुझी गमतीची गोष्ट आहे. ते या ठिकाणी का केलं हे मला समजत नाही. तुम्ही पुन्हा मतदान तुमच्या समाधानासाठी हा करायचा निर्णय घेतला, त्याला सरकारची बंदी कशी येऊ शकते? आणि तुम्ही हे केलं म्हणून तुमच्या खटले पाहिजे, मला काही समजत नाही. खटला काही गुन्हा केला, चोरी केली, आणखी काय केलं, त्याच्या खटला भरा. पण गावाने ठरवलं एका वेगळ्या दिशेने जायचं, त्यासाठी खटला. आणि ह्या खटला.